Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
देवदर्शनाला जाताना भाविक महिला देवाचं नामस्मरण करत भजन करत असताना अचानक चालकाचा ताबा सुटल्याने पिक-अप दरीत कोसळून 10 महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि अन्य 20 भाविक जखमी झाले. खेड तालुक्यातील पॉईंटजवळील शिवकुंडेश्वर मंदिरात श्रावण मासानिमित्त महिला भाविकांनी दर्शनासाठी घेऊन जाणारा टेम्पो 30 फूट खोल दरीत कोसळल्याने झालेल्या अपघातात टेम्पोतील 10 महिलांचा मृत्यू झाला. चालकासह 29 महिला जखमी झाल्या आहेत. ही घटना सोमवारी पाईट ते कुंडकेश्वर मंदिर रस्त्यादरम्यानच्या घाटात घडली. शोभा पापळ वय 33, सुमन पापळ 50, शारदा चोरगे 45, मंदाबाई दरेकर 50, संजाबाई दरेकर 50, मीराबाई चोरगे 50, बायडाबाई दरेकर 45, शकूबाई चोरगे 50, पार्वतीबाई पापळ 56 आणि फसाबाई सावंत 61 अशी मृत्युमुखी पडलेल्या महिलांची नावे आहेत. पाईट ते कुंडेश्वर मंदिर रस्त्यादरम्यान असणाऱ्या एका नागमोडी वळणावर अचानक पिक-अप टेम्पो चढावरून खाली घसरला. चालकाने ब्रेक दाबून टेम्पो थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो दरीत कोसळला. अपघात स्थळावर फुटलेल्या बांगड्यांचा खच, चपलांचा ढीग होता. आजूबाजूच्या नागरिकांनी जखमी महिलांना खाजगी मोटारीतून तातडीने प्राथमिक उपचारासाठी पाईट येथील ग्रामीण रुग्णालयात तसेच या परिसरातील दवाखान्यांमध्ये दाखल केले. मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारतर्फे 4 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात येणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. अपघातातील जखमींना तातडीने उपचार मिळावेत तसेच अपघातग्रस्तांना सर्वतोपरी मदत करण्यात यावी यासाठी प्रशासनाला सूचना देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, खेड, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.